आता गावची यात्रा झाली आणि आता आम्ही इथेच जवळ इच्छापूर्ती गणपती आणि रेणुका देवी मातेचं मंदिर होतं, आम्ही तिथे दर्शनाला आलोय आता. हे इच्छापूर्ती गणपती मंदिर चांदवडमध्ये आहे आणि त्या मंदिराचा प्रवेशद्वार इथे आम्ही आलोय आता इच्छापूर्ती गणेश मंदिरामध्ये. शिव, सिया, सिया, बाप्पा करायला आली तू? बाप्पा करायला आली?
बाप्पा कर कर विठाबाई का?
आम्ही आलोय आता दर्शनाला इच्छापूर्ती गणेश मंदिरात. हे मंदिर खूप प्राचीन आहे. या मंदिरामध्ये मागितलेल्या सर्व इच्छा पूर्ण होतात, म्हणून या मंदिराला इच्छापूर्ती गणेश मंदिर असं नाव पडलेले आहे. आम्ही इथे दर्शनाला आलोय आता. सिया, बाप्पा करायला आली. दर्शन घेतल्याच्या नंतर आम्ही इथे थोडा वेळ बसलो. गणपतीचं दर्शन घेऊन आता आम्ही रेणुका देवीच्या दर्शनासाठी निघालो आहोत.
टाटा. बाप्पा कुठे आहे? होय सिया, बाप्पा कुठे आहे?
कुठे बाबा?
कुठे आहे? तिकडे आहे.
मंदिराच्या आजूबाजूला पूर्ण असे डोंगर आहे. निसर्गरम्य वातावरण पण आहे आणि ह्या मंदिरात कायम गर्दी असते, कायम लोक दर्शनासाठी येत असतात.
सिया, हे हे धर. धर त्या आजीला पैसे धर, आजीला पैसे. चल.
देते आजीला.
दे त्या आजीला पैसे.
तिथे एक आजी बसलेली होती. आम्ही सियाकडे 10 रुपयाचा डॉलर दिला त्या आजीला देण्यासाठी.
दे का?
पण सिया काय त्या आजीला तो 10 रुपयाचा डॉलर देत नव्हती. सिया, दे ना.
तोंडात खाली खाली पडली.
नाही का हातात.
दे का बाई, सिया दे.
अगं बाई, पॅक हातात.
धर, हे घे तुला, ते दे, ते दे अरे आजी.
ते आजील दे. त्याच्यात असतील ना 10 रुपये.
धर, ते दे, हे घे.
धर.
ते दे आजीला, ते द्यायचे हा.
दे आजी.
दे. पैसा दिला तो घेऊन टाका, तो दे चाल मला.
पप्पाच खिशात घाल, धर, घाल याच्यात.
दुसरा देतो तुला. चला, इच्छापूर्ती गणपतीचे दर्शन झाले. आता बघा चंद्रेश्वर महादेवाचं मंदिर आहे वरती, दिसत असेल याच्यातून. खूप वरती आहे ते, त्याच्यामुळे आम्ही आता सिया पण रडती, तिथे काय जाणार नाहीये, पण रेणुका मातेच्या मंदिरात नक्कीच जाणार आहे. प्राचीनकालीन मंदिर आहे, दर्शनासाठी तिथे जाणार आहे. वरती जाण्यासाठी इथून रस्ता आहे त्या मंदिराकडे, चंद्रेश्वर मंदिराकडे.
सियाला काय पाहिजे? काय पाहिजे? थोड्या वेळाने घेऊ, थांब थोड्या वेळाने. हं?
तिकडून येताना आलो.
बघा आम्ही आलोय आता रेणुका देवीचं दर्शन करण्यासाठी. अरे वेडी, काय झालं शिवला? काय झालं?
पूर्ण नको घेऊ, हेच पाहिजे आम्हाला फक्त. साडी नको.
देवीचे दर्शन घेण्यासाठी आम्ही इथे पूजेचे सामान पण घेतले.
किती यायचे? चप्पल तिकडे.
इथे मंदिराच्या बाहेरचा हा सर्व परिसर आहे. देवीच्या मंदिरात जाण्यासाठीचा हा मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून आम्ही आतमध्ये चाललोय आता. खूप गर्दी असती, पण यावेळेस थोडी कमी आहे.
जेव्हा खूप जास्त गर्दी असते तेव्हा त्या साईडने पूर्ण रांग लावावी लागते. आता गर्दी कमी असल्यामुळे आमचे लवकर दर्शन होणार आहे. रेणुका देवीची मूर्त पूर्ण गाभाऱ्यामध्ये आहे.
सिया, बाप्पा गेला, बाप्पा गेला, गेला? बाप्पा बाप्पा.
इथे हे पूर्ण देवीचं मंदिर आहे. पूर्ण दगडामध्ये काम आहे या मंदिराचं आणि इथे देवीचा पूर्ण इतिहास दिलेला आहे, बोर्ड लावलेला आहे. हे मंदिर खूप जुन्या काळातील आहे.
बाप्पा कर, बाप्पा. हे दे ग लवकर, तिला प्रसाद खायचा आहे.
देवीच्या दर्शनाला आम्ही गेलो आणि योगायोगाने दुपारची आरती पण चालू झाली आणि आम्हाला पण आरतीचा लाभ मिळाला.
घरी चालली तू? टाकले.
घरी चाललो आम्ही.
टाकले, घरी चालली तू, घरी चालली. टाटा कर, टाटा कर, टाटा टाटा कर, टाटा. तिचं तोंड पाहिलं किती बरं.
ऊन खूप पडलेलं होतं, म्हटलं चला उसाचा रस पिऊन घेऊया थोडासा. मग आम्ही आलोय आता इथं रेणुका रसवंती गृहामध्ये. तिथेच मंदिरापाशीच आहे ही रसवंती.
टाटा टाटा कर, बाय बाय.
सियाला एक पोंग्याचं पॉकेट घेतलं.
आमची सिया बघा कसा उसाचा रस पिते. बस बस लय. बघा, दर्शन झाले, चाललोय आता आम्ही घरी. काय लागत? हा, काय यायचं तिला? एवढं बरं खेळत खेळण्याचं दुकान आहे. काय सगळं आहे तुला, काय लागत? हे घेते का?
काय ते?
कुत्रा आहे दुसरं काहीतरी. हे घेते का? उडवणार नाही ती, मोडून टाकेल.
काही नाही ठेवा.
ये. हा.
हे होतं ते मोडून टाकलं.
कितीला आहे ती?
होतं नाही तिच्याकडे.
चालती एक आणि एक 50ला झाले. हे कितीला आहे? ए गप.
अजून काय आता पटके थोडी. ही कावरी जाता ही लई कावरी झाली.
अरे वा, सिया इकडे बाय. तिला सगळं दुकान दिलं तरी कमी आहे तिला.
काय बस झालं, चल.
चला, ते 10च्या नादात 80,000 नुकसान झालं.
बाय.
10 7.
एवढी नाही ती घ्यायची.
ते हसत.
छान आहे, कॉलरचा आहे.
घे पी, घे पी, घे पी. हा बस.